महाडमध्ये महायुतीत ठिणगी, शिंदे गटाचा एकला चलोरेचा नारा, 20 उमेदवार जाहीर.
महाड नगर परिषदेची रणधुमाळी सुरू असताना महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी यांची युती झाल्याने महायुतीत ठिणगी पडली आहे. महायुतीतील शिवसेना पक्षाने 20 उमेदवार जाहीर करत एकला चलोचा नारा दिला आहे.
महाड नगर परिषदेची रणधुमाळी सुरू असताना महाड नगर परिषदेत महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पार्टी यांची युती झाल्याने महायुतीत ठिणगी पडली आहे. महायुतीतील शिवसेना पक्षाने सर्व 20 उमेदवार जाहीर करून एकला चलोचा नारा दिला आहे. आम्ही लोकसभेला वाकडी मान केली असती तर सुनील तटकरेंचा टांगा पलटी आणि घोडे फरार अशी अवस्था झाली असती, असा टोला मंत्री भरत गोगावले यांनी तटकरेंना लगावला. शिवाय या निवडणुकीत दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल, असा इशारा त्यांनी राष्ट्रवादीला दिला आहे. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Mahad.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 021 92 26 69 12, 7276 47 38 54.